सह्याद्री व्याघ्र प्रकल्पाच्या बफर क्षेत्रात हजारो वृक्षांची कत्तल. मुनावळे येथील धक्कादायक प्रकार उघड. वनकर्मचाऱ्यांचा छुपा सहभाग. साताऱ्यातील डागाचा कारनामा. पर्यावरणप्रेमींतून संताप. पश्चिम घाटातील सह्याद्री व्याघ्र प्रकल्पाच्या बफर झोन कक्षेतील मुनावळे (ता.जावळी) गावच्या हद्दीतील दोन किलोमीटर अंतरावरील अवैध वृक्षतोडीचा प्रकार उघडकीस आला असून वनाधिकाऱ्यांच्या कृपेने गेले तीन महिने हजारो वृक्षांची अवैध वृक्षतोड सुरू असल्याचे नुकतेच समोर आले आहे. मात्र वनविभागासह इतर शासकीय यंत्रणा मूग गिळून गप्प बसून अप्रत्यक्षरीत्या वृक्षतोडीला मूकसंमती देत असल्याचे उघड झाले आहे. याबाबतची अधिक माहिती अशी की, पुणे मुंबईसह साताऱ्यातील काही बड्या धनिकांनी मुनावळे परिसरात जमिनी खरेदी केल्या आहेत. या जमिनींवर भूखंड माफियांच्या सामूहिक टोळ्या सध्या कार्यरत असून त्यांनी आगामी जल पर्यटनाच्या विकास योजनांसाठी मोठ्या प्रमाणात जमिनी खरेदी करून ठेवल्याचे बोलले जात आहे. पुणे मुंबईच्या धनदांडग्यांनी शिवसागर जलाशयाच्या परिसरात आलिशान बंगले बांधण्याचे मनसुबे रचले आहेत. त्याचीच पूर्तता म्हणून मुनावळे गावच्या हद्दीत सर्वे नंबर एकोणतीस ऑब्लिक दोन क्षेत्रातील एकोणीस एकरपैकी सहा एकर क्षेत्रामध्ये साताऱ्यातील एका डागा नामक धनिकाकडून अवैध वृक्षतोड करून छोट्या मोठ्या हजारो वृक्षांची कत्तल केल्याचा प्रकार Lokvrutta ने उघडकीस आणला आहे. दरम्यान भारतीय वन अधिनियम एकोणीसशे सत्तावीस, पर्यावरण संरक्षण अधिनियम एकोणीसशे शहाऐंशी, वन संरक्षण अधिनियम एकोणीसशे ऐंशी, वन्यजीव संरक्षण अधिनियम एकोणीसशे बहात्तर, महाराष्ट्र झाडांचे संरक्षण व जतन अधिनियम एकोणीसशे पंच्याहत्तर, महाराष्ट्र झाडे तोडणे अधिनियम एकोणीसशे चौसष्ट, महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्ट सारख्या अनेक महत्त्वाच्या कायद्यांचे मोठ्या प्रमाणात उल्लंघन झाले आहे. यावेळी पर्यावरणाचा मोठ्या प्रमाणात ऱ्हास झाला आहे. हे सर्व काम वनखात्याच्या कर्मचाऱ्यांच्या आशीर्वादाने चालू असल्याचे उघड झाले आहे. परिणामी ज्या कार्यक्षेत्रात ही वृक्षतोड सुरू आहे त्या ठिकाणी काम करणारे वनपाल व वनरक्षक यांच्याशी Lokvrutta ने संपर्क साधला असता त्यांना या प्रकाराची कोणतीही कल्पना नसल्याचे पुढे आले. मात्र याबाबत आश्चर्य व्यक्त केले जात आहे. संबंधित वनपाल व वनरक्षक हे आपल्या परिमंडळात नियतक्षेत्रात न राहता सातारा शहरात राहत असल्यामुळे तसेच भूमाफियांशी झालेल्या आर्थिक तडजोडींमुळे त्यांच्याकडून हेतुपुरस्सर दुर्लक्ष केले जात असल्याचे बोलले जात आहे. जंगलाचे रक्षण करण्यासाठी ज्यांची नेमणूक केली जाते तेच महाशय जर का शहरात वास्तव्यास असतील व रक्षकच भक्षक बनत असतील तर सह्याद्रीच्या या बफर क्षेत्राचे रक्षण नेमके कोणी करायचे, असा सवाल उपस्थित होत आहे. परिणामी कोयनेची दुर्दशा अशी की अवैध खाणकाम, बांधकाम याहून विक्रम म्हणजे या परिसरातील निसर्ग संपत्तीकडे भूमाफियांचे लक्ष गेले आहे. ही अवैध वृक्षतोड गेले तीन महिने राजरोसपणे सुरू असून त्यावर निर्बंध घालण्याची इच्छाशक्ती शासनाच्या कोणत्याही विभागाने दाखवलेली नाही. त्यामुळे मुनावळे परिसरात नागरिकांमध्ये असंतोष व्यक्त होत आहे. छोट्या मोठ्या कारवाया करणारे प्रशासन हजारो वृक्षांच्या या अवैध वृक्षतोडीला मात्र अभय देण्यामागे नेमके गौडबंगाल काय याचाही शोध घेणे गरजेचे आहे.
व्याघ्र प्रकल्पाच्या संवेदनशील व बफर क्षेत्रात अशा अवैध वृक्षतोडीची सुरुवात झाल्यास सह्याद्रीचे लचके तोडणे सुरू होईल व पश्चिम घाटावरील कोयनेचे संरक्षित पर्यावरण, जल, जंगल, जमीन ही संपत्ती भविष्यामध्ये या माफियांच्या हातात जाईल. म्हणून वेळीच शासनाने त्याबाबत इच्छाशक्ती दाखवून सर्व संबंधितांवर कठोर कारवाई करून सह्याद्रीच्या संवेदनशील क्षेत्रात वनरक्षकांची भूमिका काटेकोरपणे बजवावी, तसेच या प्रकरणातील संबंधित दोषींवर तात्काळ फौजदारी गुन्हे दाखल करावेत, अशी पर्यावरणप्रेमींकडून मागणी होत आहे. साताऱ्याच्या कर्तव्यदक्ष जिल्हाधिकाऱ्यांचे पर्यटन विकासाच्या नावाखाली कोयनेचे अर्थातच सह्याद्रीचे लचके तोडण्याच्या या अवैध कामांकडे लक्ष कधी जाणार व मोठ्या प्रमाणात झालेल्या या अवैध जंगलतोडीबाबत व्याघ्र प्रकल्प प्रशासन नेमकी काय भूमिका घेणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. जागतिक वारसा स्थळाचे कोंदण काढण्यासाठी पुरेसे. जागतिक वारसा स्थळ म्हणून सह्याद्री व्याघ्र प्रकल्पाला मिळालेले कोंदण हे सर्वांच्या एकत्रित प्रयत्नांचे फळ आहे. अतिरिक्त मानवी हस्तक्षेप, नियमबाह्य सुरू असलेली बांधकामे, खाणकामे, अवैध वृक्षतोडी, मोठ्या प्रमाणावर होणारे पर्यावरणीय ऱ्हास हे जागतिक वारसा स्थळाचे कोंदण काढण्यासाठी पुरेसे आहे. मुनावळे येथील हा प्रकार अत्यंत गंभीर आहे. या भागात समृद्ध जैवविविधता आहे. बाहेरील लोकांना जमिनी खरेदी व मनाई असणे आवश्यक आहे. टुरिझमच्या नावाखाली हा प्रकार सुरू आहे. या अवैध वृक्षतोडीचा फटका वन्यजीवांना देखील बसत आहे. तरी ही वृक्षतोड तात्काळ थांबवून संबंधितांवर फौजदारी गुन्हे दाखल करण्यात यावे. ज्येष्ठ पर्यावरणतज्ज्ञ डॉक्टर मधुकर बाचुळकर. चौदा जून दोन हजार चोवीस रोजी दुपारी बाराच्या सुमारास lokvrutta टीमचा हा सर्व प्रकार निदर्शनास आला आहे. तारीख व वेळेसहित त्याचे प्रसारण करत आहोत. सदर अत्यंत गंभीर व संवेदनशील प्रकरणाची तातडीने दखल घेऊन संबंधितांवर तात्काळ फौजदारी गुन्हे दाखल करावेत, अन्यथा लोकायुक्त यांच्याकडे तक्रार नोंदवण्यास भाग पाडू नये. ही पर्यावरणाच्या संवर्धनासाठी, सह्याद्रीतील जैवविविधता, वन्य प्राणी व जंगल वाचवण्यासाठी व्यापक हिताच्या दृष्टीने निसर्ग वाचवा ही मागणी करत आहोत.